हे स्पेशल बघा बनवलं आहे भात आणि सोयाबीन कटिंगसाठी. तर हे मशीन आहे ते पूर्णपणे चिखलामध्ये काढण्यासाठी, म्हणजे चिखलाची शेती असेल, भात असू द्या किंवा सोयाबीन असू द्या, त्याच्यामध्ये काढण्यासाठी खूप फायदेशीर आहे. 40 मिनिटामध्ये 1 एकर क्षेत्र काढू शकतं. तर बघा हे आपण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे स्वराजचं प्रो कंबाईन 7060. हे स्पेशल बघा बनवलं आहे भात आणि सोयाबीन कटिंगसाठी. 40 मिनिटामध्ये 1 एकर क्षेत्र काढू शकतं आणि तासाला जवळजवळ म्हटलं तरी 5 ते 6 लिटरचं डिझेल लागू शकतं याला. यामध्ये महिंद्रा कंपनीचं 72 HP engine आहे, 4 सिलेंडर प्लस ह्याच्यामध्ये आपण हायड्रॉलिक सिस्टीममध्ये सगळं ट्रॅक मशीन आहे, हायड्रॉलिक सिस्टीम आहे, 7 फूट कटर आहे आपला, प्लस हायड्रॉलिक सिस्टीम प्लस आपण 8 क्विंटलची आपली टाके आहे ज्याच्यामध्ये आपण स्टोअर करू शकतो आपले जे कटिंग केलेलं धान्य आहे ते. याचं वेट आहे ते 4870 किलो आहे. तर जसं बघितलं तर ह्याच्यामध्ये आपण गहू पण हार्वेस्ट करू शकतो, हरभरा पण करू शकतो. प्राइस बघा सर, 26.5 लाख रुपये किंमत आहे आणि आपली महाराष्ट्र शासनाची 11 लाख रुपये सबसिडी पण आहे. तर हे बघितलं तर सबसिडीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता, सबसिडी अर्ज करू शकता, तुम्हाला सबसिडी पण भेटून जाईल याची. कसं बघितलं तर हे पूर्ण मशीन असल्यामुळे थोडंफार एक 10% आपण म्हणजे हे करू शकतो, 10% थोडंसं नुकसान होऊ शकतं, पण कमीत कमी नुकसान होईल असे आपण हे बनवलेलं आहे. फायदा म्हणजे असा की हे सोयाबीन आणि भात हे काढणीमध्ये बऱ्यापैकी सोयाबीन काढणीच्या सीझनला रानामध्ये पाणी राहतं किंवा चिखल राहतो, तर त्या टायमिंगला आपल्याला काढताना प्रॉब्लेम येतात. तर हे मशीन आहे ते पूर्णपणे चिखलामध्ये काढण्यासाठी, म्हणजे चिखलाची शेती असेल, भात असू द्या किंवा सोयाबीन असू द्या, त्याच्यामध्ये काढण्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे चिखलामध्ये म्हणजे कसंही चालू शकतं, काही प्रॉब्लेम येत नाही याला. टायर नाही, हे पूर्ण चेन सिस्टम आहे. हा जो चेन आहे तो आपला ब्रिजस्टोनचा चेन आहे. जसं आपण पोकलँडला वगैरे बघतो त्या टाईपमध्ये आपला हा ब्रिजस्टोनचा ट्रॅक आहे. तर बघितलं तर हा विड्थला आणि लांबीला पण असा कंपनीनं 140 mmचा हा ट्रॅक आहे. आणि हा ट्रॅक आपण देताना हा जाड दिलाय, कारण का तर हे चिखलामध्ये जास्त खाली रुतलं जाऊ नये मशीन आणि हे फास्ट मूव्ह व्हावं म्हणून हा ट्रॅक आपण एवढा लांबीचा दिलेला आहे. रान तोडवलं जात नाही, कारण का तर ते देताना आपण जे ट्रॅक दिलाय तो पूर्णपणे विड्थ मध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे जाडी जास्त दिल्यामुळे तो जास्त जास्त खचला जात नाही खाली आणि मशीन फुली मूव्ह होतं. इथून हार्वेस्ट केल्यानंतर ना इथं थ्रेशरमध्ये जाऊन थ्रेशरमध्ये झाल्यानंतर ना पूर्णपणे आपले जे धान्य कटिंग होऊन आलेलं असते पूर्णपणे टाकीमध्ये स्टोअर केलं जातं आणि स्टोअर केल्यानंतर ना आपलं ऑगर आहे, ऑगर शिफ्ट केल्यानंतर ना ते धान्य पूर्णपणे म्हणजे इझी बाहेर आपण घेऊ शकतो. सहज एका तासामध्ये शेतकरी चालवू शकू शकतो, एवढी गॅरंटी.